नमस्कार, पराग पष्टे आपल्यासोबत आहेत, जे किसान काँग्रेसचे महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या युरियाच्या काळा बाजारी प्रकरणी आपण त्यांना विचारणार आहोत. सर, वैयक्तिक काय मत आहे तुमचं?
आज आमचे सरचिटणीस मनोजजी हे उपोषणाला बसले, त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे. सर्व साधारणपणे त्यांनी दोन विषय घेतलेले आहेत. या दोन विषया व्यतिरिक्त देखील महाराष्ट्रामध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी सुरक्षित आहे की नाही किंवा शेतकरी सुरक्षित आहे की नाही हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आज आपण बघितलं असेल, जव्हारसारख्या ठिकाणी एका 4 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झालेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये केस दाखल करताना ॲट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होती, ती देखील झालेली नाही. त्याचबरोबर इकडचा शेतकरी आहे हा संपुष्टात आणण्याची सर्व प्रक्रिया शासनाकडून सुरू आहे. आज आता जिल्हाध्यक्षांनी आपल्याला विस्तृत असं युरियाच्या संदर्भात, घोटाळ्याच्या संदर्भात सांगितलं. खरं तर यांच्यावरती तातडीने गुन्हे दाखल होण्याची गरज आहे. आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल झालेले नाही. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या इथे जवळजवळ 700 शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर वीज पंपासाठी दिलेले होते. मात्र हे सगळेच्या सगळे हे वीज पंपाचे ट्रान्सफॉर्मर आहेत ते आज निकामी आहेत. म्हणजे त्यामध्ये देखील भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. एकीकडे युरियामध्ये भ्रष्टाचार, दुसरीकडे पीक विमा ज्या योजना आहेत, पालघर जिल्ह्यामध्ये पीक विमा आजपर्यंत शेतकऱ्याला मिळाला नाही. मोठ्या शासनाने डौलात सुरू केलेली 1 रुपयामध्ये विमा देतो सांगितला, मात्र तालुक्यामध्ये कुठल्याही या जिल्ह्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना विमा कंपन्यांच्या विम्याचा लाभ हा मिळालेला नाही. गेल्या वर्षी प्रचंड दुष्काळ आपल्याकडे होता, प्रचंड पाऊस होता, नुकसान झालेला होता, मात्र विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. नुकसानीची पण जी रक्कम आहे ही ज्या प्रमाणामध्ये पोहोचायला पाहिजे होती ती पोहोचलेली नाही. एकीकडे शेतकरी हा प्रचंड पालघर जिल्ह्यामधला हा संकटात असताना आज महाराष्ट्रात देखील प्रचंड प्रमाणामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा आपला उत्तर महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये प्रचंड पाऊस झाला, त्याच्यामध्ये अनेक जीवितहानी झालेली आहे, पशुधन हानी झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला या सरकारने वाऱ्यावरती सोडलेलं आहे. आज खरं तर कर्जमुक्तीची घोषणा अब्दुल सत्तारांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये कर्जमुक्ती झाली पाहिजे, मात्र कुठल्याही प्रकारे कर्जमुक्ती न करता या शेतकऱ्याला संपवण्याचं कामच या सरकारने सुरू केलेलं आहे. या भागातला आदिवासी असेल, आता सेंट्रल किचनचा जो विषय आहे याच्यामध्ये जी विषबाधा झालेली जी लोकं आहेत ही सर्वसामान्य आदिवासी गरीब घरातली लोकं ज्यांचा शिक्षणाचा अधिकार आहे, ज्यांना आपलं जे अन्न आहे हे अन्न चांगल्या पद्धतीने मिळावं अशा पद्धतीने हा शासनाने डिझाईन केलेला आहे. असं असताना देखील त्यांना निकृष्ट प्रकारचं अन्न देण्यात आलेलं आहे. आणि हे अन्न देत असताना जी विषबाधा झालेली आहे, खरं तर तातडीने ह्या सर्व प्रकरणामध्ये गुन्हे दाखल पण झाले पाहिजेत आणि गुन्हे दाखल करून त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजेत. त्याच्यामधले असलेले ठेकेदार आहेत त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे आणि ही मागणी घेऊन आम्ही आज सर्व इथे आलेलो आहोत. आणि शासनाने जर येत्या 14 तारखेपर्यंत या भागामधल्या शेतकऱ्यांच्या संदर्भात असेल किंवा आदिवासी लोकांच्या संदर्भात मध्ये असेल, तातडीने कुठल्याही प्रकारे ठोस कारवाई जर केली नाही तर याच्या पुढचं आंदोलन हे अभ्रण होगा या पद्धतीने असेल. आणि काँग्रेस म्हणजे किसान काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटवलं जाईल.